Nashik जिल्ह्यामध्ये टँकरच्या फेऱ्यांमध्ये घट झाली आहे. मे महिन्यामध्ये झालेल्या पावसामुळे जिल्ह्याच्या पाणी पातळीत आता वाढ झाली आहे. सध्या 278 टँकरद्वारे जिल्ह्यातल्या नागरिकांची तहान भागवली जाते. याआधी 390 टँकरनं पाणीपुरवठा सुरू होता. माजी खासदार किरीट सोमय्या यांच्या दौऱ्याला मालेगावमध्ये विरोध करण्यात येतोय. सोशल डेमोक्रॅटिक पार्टीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी सोमय्या यांच्या विरोधात घोषणाबाजी केली. किरीट सोमय्या गो बॅकच्या घोषणा यावेळी दिल्या गेल्या. सोशल डेमोक्रॅटिक पार्टीच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी मग ताब्यात घेतलं. Nashik मधल्या साक्री शिर्डी या राष्ट्रीय महामार्गावर सिमेंटचं कॉन्क्रिटीकरण सुरू आहे आणि या कामामुळे अनेक ठिकाणी गटारं बंद पडले आहेत. मात्र प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे. या भागामध्ये रस्त्यावर गटाराचं पाणी त्यामुळे येत आहे आणि नागरिकांच्या आरोग्याचाही प्रश्न त्यामुळे आता निर्माण झाला आहे. दिंडोरीच्या जाधव वस्तीमध्ये दहशत माजवणाऱ्या बिबट्याला जेरबंद केले. अनेक दिवसांपासून परिसरात बिबट्याची दहशत होती. वनविभागानं लावलेल्या पिंजऱ्यामध्ये बिबट्या जेरबंद झाल्यानं नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला. शेतकऱ्यांनो थांबा, पेरणीची घाई करू नका असा सल्ला कृषी विभागानं दिलाय. बदललेल्या वातावरणामुळे मान्सूनच्या प्रवासाची गती कमी व्हायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे 10 जूनपर्यंत मान्सूनचा प्रवास थांबणार आहे असा अंदाज आहे. त्यामुळे राज्यातील बहुतांश भागामध्ये मात्र कोरडं हवामान अपेक्षित आहे. Nashik मध्ये गुन्हे शाखेनं NDPS कायद्यांतर्गत 22 गुन्हे दाखल केलेत. या प्रकरणात 29 आरोपींना अटक केली आहे. तसंच या कारवाईमध्ये 8,49,000 रुपयांचा मुद्देमालही जप्त केला आहे. Nashik च्या येवल्यातल्या MIT engineering महाविद्यालयातल्या 215 विद्यार्थ्यांची आंतरराष्ट्रीय कंपन्यांमध्ये निवड झाली आहे. या विद्यार्थ्यांना वार्षिक 3 ते 5 लाखांचं पॅकेज मिळाले. त्यामुळे महाविद्यालयाचे प्राचार्य आणि संचालकांनी विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलं. Nashik च्या येवल्यामध्ये महावितरणच्या वतीनं विद्युत सुरक्षा जनजागृती रॅली काढण्यात आली. विद्युत सुरक्षेचे नियम पाळा आणि वीज अपघात टाळा यासाठी विविध प्रकारचे संदेश या रॅलीत दिले. यावेळी महावितरणचे अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.